आता तालुका स्तरावर पेटी व डिनर सेट संचांचे होईल वाटप. नोंदणी दिनांकनुसार होणार वाटप. ज्यांना बोलवल्या जाईल त्यांनीच येण्याचे केले आवाहन. इमारत बांधकाम कामगार यांच्या लाभार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी सर्व बांधकाम कामगारांना सूचित करण्यात येते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई मार्फत Yavatmal जिल्ह्यातील नोंदीत जीवित पात्र बांधकाम कामगारांना संबंधित कंपनीकडून सुरक्षा संच व अत्यावश्यक संच पेटी तालुका स्तरावरील शासकीय जागेच्या ठिकाणी वाटप करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. मंडळामध्ये नोंदीत जीवित पात्र कामगारांची नोंदणी दिनांकनुसार यादी तयार करण्यात आली आहे. नोंदीत जीवित पात्र बांधकाम कामगारांना दूरध्वनीवरून संपर्क साधून तालुका स्तरावरील नियोजित शासकीय जागेवर ज्या दिनांकास बोलवण्यात येईल त्या दिवशी सदर ठिकाणी सकाळी दहा वाजता स्वतः बांधकाम कामगाराने मंडळाच्या संबंधित मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहून सर्वप्रथम बायोमेट्रिक करून घ्यावे, त्यानंतर सुरक्षा संच व अत्यावश्यक संच प्राप्त करून घ्यावे. उपरोक्त दूरध्वनी क्रमांकावरून संपर्क करण्यात येईल अशाच कामगारांनी सुरक्षा संच व अत्यावश्यक संच पेटी वाटप ठिकाणी उपस्थित राहावे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील याची दक्षता घ्यावी. सदरची मंडळाची योजना ही निशुल्क असून त्रयस्थ व्यक्तीद्वारे आपली दिशाभूल फसवणूक करण्यात येत असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दाखल करावी, अशी विनंती सरकारी कामगार अधिकारी कार्यालय Yavatmal द्वारे करण्यात येत आहे.
M H एकोणतीस मीडियासाठी इरफान रझा प्रशिक, मुनेश्वर, आर्नी.